निवास भूमिपूजन सोहळा दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी, वेळ दुपारी 4 वाजता. स्थळ श्री सद्गुरू बाळगीर महाराज जन्मभूमी देवस्थान, श्री तीर्थक्षेत्र राहेर, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. सामूहिक पारायण सांगता व प्रवचन सोमवार दिनांक 3/11/2025 रोजी, वेळ दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत. कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य श्री धर्मशिरोमणी गोवत्स श्री बालयोगी व्यंकटस्वामी महाराज, श्री दत्त मंदिर मठ संस्था, पिंपळगाव. शुभ हस्ते माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा खासदार, राज्यसभा, नवी दिल्ली, माननीय श्री अशोकराव चव्हाण साहेब. आयोजक श्री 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 1008 अष्टकौशल्य सन्मानित महंत नारायण गिरीजी, गुरु बाळगीर महाराज मठ संस्थान, वडगुंफा, माहूरगड, गाडीपुरा, नांदेड व राहेर. श्री संत रुद्रगीर गुरुदयाळगीर महाराज मठ संस्थान, किवळा. दभप श्री संत शहापुरी महाराज निरंजन माहूर यांचा कीर्तन सोहळा रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत.